शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. 7 जिल्ह्यांचा अग्रिम पीक विमा केंद्रीय समितीने फेटाळला. पीक कापणी प्रयोगानंतर विमा कंपन्यांना दिलासा. शेतकरी परदेशी दौऱ्याच्या अटी शर्ती जाचक, सामान्य शेतकऱ्यांसाठी दौरा आवाक्याबाहेर. CCI करणार कापूस खरेदी बंद, तोटा आणि दर्जेदार कापसाची आवक होत नसल्याने अडचणी. खानदेशात 7 लाख कापूस गाठींचे उत्पादन. खानदेशात जास्तीत जास्त कापूस हा 7 लाख गाठींपर्यंत आवक झाली. शेतमालाच्या ऑनलाईन विक्रीसाठी महा ॲग्रो मार्ट. उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट कायम. निफाड येथे हंगामातील निचांकी दर 4.4 अंश तापमान. शेतकऱ्यांना अभ्यासासाठी देशाबाहेर जाण्याची संधी. बुधवारपर्यंत अर्ज करण्याचे जिल्हा कृषी विभागाचे आवाहन. नगर जिल्ह्यात रब्बी हंगामात 92% पेरणी. 7 तालुक्यात सरासरी ओलांडली. राज्यात गवार 3000 ते 12,000 रुपये प्रति क्विंटल. सांगलीत 6000 ते 7500 रुपयापर्यंत मिळाला दर. निर्यातबंदी उठवून न्याय द्या, शेतकरी संघटना स्वतंत्र भारत पक्षाचे नामपुरात रास्ता रोको. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. धन्यवाद.